मित्रांनो, आज आपण शेपूची भाजी बनवणार आहोत. त्याकरता मी इथे शेपू धुवून घेतलेला आहे छान छान प्रकारे आणि बारीक कट केलेला आहे, हे बघा. त्यानंतर मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, ती पण छान प्रकारे धुवून घेतलेली आहे. ही जात्यावरची डाळ आहे गावाकडची, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे थोडंसं लसण आणि थोडीशी मिरची घेतलेली आहे. मिरची एकदम बारीक चिरून घेतलेली आहे आणि लसण ठेचलेलं आहे छान प्रकारे आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. आता आपण ते बनवणार आहोत. मित्रांनो, मी आता इथे तेल तपायला ठेवलेलं आहे. मित्रांनो, इथं आपलं तेल तपलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हे मिरची आणि लसण ॲड करणार आहे. हे एकदम छान प्रकारे तळले गेले. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकणार आहोत. आता मी त्याच्यामध्ये ही बारीक केलेली शेपूची भाजी टाकणार आहे. मित्रांनो, छान प्रकारे मी याच्यामध्ये भाजी टाकलेली आहे. आता आपण याला हलवूया. तुम्ही बघू शकता एकदम छान कलर आलेला आहे भाजीला. आता आपण त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकणार आहोत. ही जातेवरची डाळ आहे गावाकडची. मी याला छान प्रकारे धुवून घेतली. आता मी याच्यामध्ये ते ॲड करणार आहे. आता आपण याला पण छान प्रकारे हलवून घेऊया. डाळ एकदम मिक्स झाली पाहिजे त्याच्यामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत.
मित्रांनो, हे बघा छान प्रकारे भाजीला कलर आलेला आहे. आता आपण हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता मी याला 5 ते 10 मिनिट बारीक गॅसवर झाकून ठेवणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो पाणी नाही टाकायचं, ही डाळ वाफेवर शिजत. हे बघा किती छान कलर आलेला आहे आणि खायला पण खूप छान लागणार आहे. मित्रांनो, हे बघा इथं आपली छान प्रकारे भाजी तयार झालेली आहे. आता आपण हे बंद करूया गॅस. मित्रांनो, हे बघा इथं आता आपली छान प्रकारे भाजी तयार झालेली आहे. या सगळे जेवायला तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला भाजी आवडेल. भाजी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.